नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, विषय मराठी, धूळपेरणी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. आ. धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, धरणीला पिकांचा ध्यास आहे. ई. कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. 1. कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, पेरणी करूनही पावसाचे नक्षत्र कोरडे गेल्यावर शेतात काही पीक येणार नाही, खायला अन्न मिळणार नाही, पाण्याची टंचाई जाणवेल आणि शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. दुष्काळ पडेल. गुराढोरांना खायला मिळणार नाही. जीवन जगणे कठीण होऊन जाईल. असे विचार कोरडे नक्षत्र गेल्यावर मनात येत असतील. प्रश्न दुसरा, शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांच्या मनात खूप चांगले विचार येतील. जास्त पीक आले ते विकून त्याच्या कुटुंबाला आधार होईल. ई. पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, पाऊस पडला नाही तर शेती पिकणार नाही. खायला अन्न उपलब्ध होणार नाही. पिण्यासाठी पाणी उपलब्ध होणार नाही. पूर्ण सजीव सृष्टीवर त्याचा परिणाम होईल. प्रश्न तिसरा. ओळी पूर्ण करा. अ. टिंबटिंब बरकत धूळ टिंबटिंब. उत्तर. असो बरकत धूळ पेरणीला. आ. टिंबटिंब मोत्यांची आस टिंबटिंब. उत्तर. टिपूर मोत्यांची आस मोरणीला. ई. कासावीस टिंबटिंब बनले टिंबटिंब. उत्तर. कासावीस डोळे बनले चातक. ई. मिळता टिंबटिंब टिंबटिंब इशारे. उत्तर. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. प्रश्न चौथा. खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. उत्तर. धरती पावसाची वाट पाहत आहे. धरतीला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्यागार पिकांची ओढ लागली आहे. आ. मातीच्या कणाला फुटले धुमारे. उत्तर. आभाळात आलेले पावसाचे ढगामुळे मातीचे कणांना आनंद झाला आहे. त्यांना नवी कोवळी पालवी फुटले असे वाटते. प्रश्न पाचवा. पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजे त्रासदायक वाटू लागतात. तुमच्या परिसरातील खालील व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील? याविषयी त्यांच्याशी चर्चा करा. अ.
बांधकामावर काम करणारे मजूर. उत्तर, बांधकामावर काम करणाऱ्या मजुरांना ज्या दिवशी कोणतेही बांधकामाचे काम मिळत नाही तेव्हा त्यांना तो दिवस जाचक वाटतो. आ. आई वडील. उत्तर, ज्यावेळी मुले अभ्यास करायला कंटाळा करतात तेव्हा तो दिवस आई वडिलांना जाचक वाटतो. ई. ऊस तोडणी कामगार. उत्तर, ऊसाला योग्य भाव मिळत नाही तेव्हा तो दिवस ऊस तोडणी कामगारांना जाचक वाटतो. ई. शिक्षक. उत्तर, विद्यार्थी जेव्हा घरचा अभ्यास करून आणत नाही तेव्हा तो दिवस शिक्षकांना जाचक वाटतो. उ. शाळेबाहेर खाऊ विकणारे. उत्तर, ज्या दिवशी शाळेला सुट्टी असते तो दिवस शाळेबाहेर खाऊ विकणाऱ्या लोकांना जाचक वाटतो. धन्यवाद.